श्रीमान योगी भाग सत्त्याण्णवा आपण ऐकता शिवभारत. छत्रपती शिवरायांचे मिर्झा राजांनी जवळजवळ तेवीस किल्ले घेतले आणि हायत्या मुलखाला देखील कर लावला. तेवढा कर मात्र राजांनी मिर्झा राजांना द्यायचा आणि मग मिर्झा राजे औरंगजेबाकडे सर्व सुपूर्त करणार. सर्व काही स्वराज्य नेस्तनाबूत केलंच, परंतु आदिलशाहीविरुद्ध मोहीम काढली आणि त्याविरुद्ध राजांना लढायला लावलं. आदिलशाहींनी पराभव केला संयुक्त फौजेचा, मिर्झा राजा जयसिंग आणि छत्रपती शिवरायांची फौज. आणि पराभव झाल्याचं खापर दिलेर खानाने सर्व काही छत्रपती शिवरायांवरती फोडलं आणि वरून असा बोलला का आता मात्र इथं शिवाजीचा आपण काटा काढून टाकू, कोणी आपल्याला संशय देखील काढ आपल्यावरती संशय देखील घेणार नाही, कारण का शत्रूनेच हे केलं, शत्रूने शिवाजीराजांना संपवलं असा मात्र भासवायचं. पण मिर्झाराजे पडले रजपूत, त्यांनी जी बेलपत्र दिलं शिवरायांना ते मात्र तंतोतंत पाळणारे होते. आणि मग मात्र त्यांनी शिवरायांना ह्या मोहिमेमधून काढून स्वतंत्र मोहीम दिली आणि तिकडे छत्रपती शिवराय मात्र गेले. अखेर मात्र आग्र्यावरून पत्र आलं आणि मिर्झाराजे राजांना दिल्लीला पाठवण्यासाठी मात्र हालचाल करू लागले. राजा तुम्ही आग्र्याला जाणार असं जिजाऊ साहेबा उद्गारल्या. तो धक्का साऱ्यांनाच बसला होता. महालात मोरोपंत पिंगळे, सोनोपंत डबीर, जिजाऊ साहेबा, राज हे बसले असता राजाने ती बातमी अगदी सहजपणे सांगून टाकले. राज स्मितवदनानं म्हणाल, मासाहेब अहो त्यात एवढं दचकायला काय झालं? औरंगजेब आता खरेखुरे शहनशाह झाले आहेत. संभाजीराजे सहा हजारी मनसबदार बनले आहेत. आम्ही फरमानाच्या कृपेला पात्र झालो आहोत. बादशांनी प्रसन्न होऊन आम्हाला बोलावलं, त्यात आनंद मानायला नको का? नाही त्यावेळी तुम्हाला थट्टा सुचते जिजाऊ साहेबा जिजाऊ साहेबांनी दटावलं. मग राज ह्या बोलांनी गंभीर बनलं. राजांनी मन उघडं केलं, मासाहेब हिंदवी स्वराज्याचं स्वप्न आम्ही विसरलो नाही आणि त्याचमुळे हा निर्णय आम्ही घेतला. आज आहो या परिस्थितीत आम्ही कितीही दिवस राहिलो तर ते स्वप्न हाताशी यायचं नाही. उलट या संधीचा आम्ही फायदा घ्यायचं ठरवलंय. कसला फायदा? मोरोपंतांनी विचारलं. फायदा आहे तर जर खरोखरीच बादशाह प्रसन्न झाले तर आम्हाला ते दख्खनची सुभेदारी बहाल करतील.
दिल्ली दरबाराची मनसब घेऊन आम्ही मुलखात आलो की आपोआप मिर्झा राजांना शह सुटेल. बादशाह दिल्ली सुखरूप बसतील आणि त्यांच्या नावाखाली इथलं राज्य पुरं उभं करता येईल. हा काय थोडा फायदा आहे. सारे निरुत्तर झाले. जिजाऊ साहेबांचा जीव काळजीने पोखरून गेला. राजांचं सांगणं पटत होतं, कळत होतं, पण मातेच्या मनाची काळजी त्याने दूर होत नव्हती. त्यामुळे राजा, पण धोका केवढा? अहो, धोका मुळीच नाही. मिर्झा राजांनी शब्द दिला आहे, ते शब्दाचे सच्चे आहेत, त्यासाठी ते हवं ते करतील, त्याची आम्हाला खात्री आहे. मिर्झा राजांच्या शब्दाखातर तरी औरंगजेब आम्हाला जीव मोलानं जपेल, त्याला जपावंच लागेल. मिर्झा राजाला डावलणं औरंगजेबालाही पेलणार नाही, ती खात्री नसती तर आम्ही होकार दिलाच नसता. सारे निरुत्तर झाले. राजांना फार दिवसांची उसंत नव्हती. दुसऱ्या दिवशी राजा गडाबाहेर पडलं. राजा आपल्या गडांना अचानक भेट देत भेट देत होते. गडांची पाहणी करीत होते. किल्लेदारांना सांगत होते, हुशारीनं राहा, रात्रंदिवस जागता पहारा ठेवा, अकस्मात हल्ला आला तरी न डरता न घाबरता हल्ल्याला तोंड द्या. मासाहेबांची आज्ञा होईल ती काटेकोरपणे पाळा. आजवर जसे वागत आला तसेच आम्ही आहो असं समजून वागा. गड राखला तर तुमच्या गुणाचं चीज होईल, हेळसांड झाली तर गै केली जाणार नाही. आपल्या मुलखाचा कारभार नीट लावून राजे मोरोपंतासह राजगडावरती आले. राजांनी आपली सारी विश्वासातली माणसं गोळा केली. त्यात येसाजी, तानाजी, प्रतापराव गुजर, रंगोजी नसाळा, हिरोजी फर्जंद, निराजीरावजी, त्र्यंबक सोनदेव अशा साऱ्यांना बोलावून राजांनी राजाची निर्वानिर्वा केली. राज्याचा कारभार मुखत्यारी जिजाऊसाहेबांच्या हाती सोपवला. मोरोपंत पिंगळे पेशवे, निळो सोनदेव मुजुमदार आणि नेताजी नंतर सेनापती बनलेले प्रतापराव गुजर यांना राज्यकारभार सांगितला. आरमाराचा सुभा दर्या सारंग दौलत खान आणि मायनाक भंडारी यांच्यावर सोपवला. राजांची निर्वानिर्वा पाहून अनेकांच्या डोळ्यात पाणी आलं. राजे युवराजांसह जाणार या कल्पनेने जिजाऊसाहेबा घायाळ बनल्या होत्या. वार्धक्याची सावली जिजाऊसाहेबांच्यावर पडली होती. जिजाऊसाहेब म्हणल्या, राजा अरे तू नाही, संभाजी नाही तर या कारभाराला काय करायचं? हा मासाहेब, असं म्हणू नका, आम्ही माघारी येऊ, सुखरूपपणे येऊ, पण आमच्यापेक्षा राज्य मोलाचं, ते टिकवायला हवं. जेव्हा आम्हाला कळत नव्हतं तेव्हा सदरे बसून कारभार चालवणाऱ्या मासाहेबांची आज गरज आहे या स्वराज्याला, आणि ती उणीव तुम्ही भरून काढायला हवी.
मोरपंतांनी विचारलं, राज आपल्याबरोबर? ते सांगायचं राहिलंच. आमच्याबरोबर रघुनाथ कुर्ड, त्र्यंबक सोनदेव डबीर, मदारी मेहतर, बाजी जेधे, निराजीरावजी समनीस हे मंडळी येते. कवी परमानंदांनाही आम्ही बोलावलं. ज्यांची नावं घेतले ते धन्य झाले. पण येसाजी, तानाजी, फिरंगोजी यांच्यासारखी मंडळी नाराज झाली. राजा म्हणाले, फिरंगोजी इथं राज्य आहे, ते राखायला हवं, ते काम तुमचं. तानाजी, येसाजी, प्रतापराव, तुम्ही ही जबाबदारी पेलली पाहिजे, मासाहेबांना जपलं पाहिजे आणि गरुडाच्या नजरेने मुलखावर नजर ठेवा, सावधगिरीनं राहा. राजांनी साडेतीनशे माणसांची निवड केली होती. एकूण एक माणूस पारखून घेतला होता. त्यात अनेक नजरबाज सामील करून घेतले होते. पालख्यांची भुई आणि सामानाची वाहतूक करणारे यातही माणसांची पारख झाली होती. राजांना सोबत करण्यासाठी म्हणून नेमणूक झालेले जानी बेग, तेजसिंग कछवा गडावरती हजर झाले. प्रयाणाचा दिवस जवळ येत होता. जिजाऊसाहेबांनी शास्त्र्यांना विचारून मुहूर्त काढला होता. फाल्गुन शुद्ध नवमीला राज निघणार होते आणि गडावरच्या सर्व दैवतांना अभिषेक झाले. राजवाड्यात सामानाची बांधाबांध चालू होती. संदुका पेटल्या पेट्या भरल्या जात होत्या. संभाजीराजे प्रवासाच्या कल्पनेने आनंदले होते आणि मोठ्या उत्साहाने सारी गडबड ते पाहत होते. राजांच्या माली मनोहरी राजांचं कपडे संदुकीत भरत होते. सोयराबाई नजर ठेवीत होत्या. सोयराबाई एक पेटी हाती देत म्हणाल्या, मनोहरी, टोपाच्या खणात ही पेटी ठेव, शिरपेच आहेत. पण स्वारींना सारं सापडेल का? आताच कुठं काय ठेवले माझ्या लक्षात नाही. महादेव आहे ना सांगती, मनोहरी म्हणाली. त्याला सारं समजावून सांगेन. खरं सांगू का राणी साहेब, त्यांना या कपड्यातलं काहीच कळत नाही. कपडे काढून द्यावे तेव्हा कळतं कपड्यातलंच काय, पण संसारातलं कळत नाही. सोयराबाई निश्वास सोडून म्हणाल्या आणि त्याच वेळी कानावर आवाज आला, छान बोलणी चालली तुमची. दोन्ही दोघी झटकन ताट झाल्या. गडबडीने पदर घेतले गेले. राजा हसत आत आले. आडून ऐकलं की निदान कानी पडतं, आडून ऐकले की निंदाच कानी पडते, याचं प्रत्युत्तर आज आलं. दोघी लाजून हसल्या. दोघींच्याकडे पाहत राजा म्हणाल, आम्ही एवढ्या राजाचा खटाटोप करतो आणि आम्हाला साधं कपड्यातलं कळत नाही. सोयराबाईंनी मान वर केली. त्या म्हणाल्या, मग सांगा पाहू, जाम्याचे आणि अंगरख्याचे किती जोड घालायचे? त्यात जरीबंदी किती, रंगीत किती, साधे किती, बंदाचे किती आणि गोपाचे? बस बस बस, राजा एकदम म्हणाले. आम्ही हरलो. जर आमचा महादेव एवढी उसावर करीत असेल तर आम्ही परत येताच त्याला मुजुमदार करून टाकू. असल्या किचकट कामात थकत असेल तर सोपं काम देऊ.
मनोहरी तोंडाला पदर लावून बाहेर गेली. महालात फक्त राजा आणि सोयराबाई राहिल्या. राजा सोयराबाईंच्या नजीक गेलं. सोयराबाई राजांच्याकडे पाहत होत्या. त्यांचा गौरव धिटाईची नजर, प्रभावी व्यक्तिमत्व पाहत राजा म्हणाल, राणीसाहेब, आम्ही जाणार आहे म्हणून वाईट वाटत नाही. वाईट ते कशासाठी, जाणं भाग आहे म्हणून जाता. हे साऱ्यांनाच कळत नाही. राजा बोलून गेले. मला खोटं वागायला येत नाही. सोयराबाई हसून म्हणाल्या. तसं पाहिलं तर एरवी देखील कुठे एका जागी राहणं होतं. आम्हा बायकांना त्याची सवयच असते. तेही खरंच. राजांनी होकार दिला. साऱ्यांनाच काळजी वाटते बाळराजांची. आपल्यापेक्षा का बाळराजे जास्त भलतीच सवंगड करतात. सोयराबाई उत्साहाने बोलत होत्या, पण राजा कुठंतरी व्यथित होत होते का ते त्यांना कळत नव्हतं. राजा सावरून म्हणाला, राणीसाहेब, आपण थोरल्या, आता मासाहेब थकल्या, तुम्ही आता दप्तरी लक्ष देत जा. मासाहेबांच्या बरोबर कारभाराला मदत करीत चला. मासाहेबांना आवडलं तर करीन की मी सांगेन. राजांनी आश्वासन दिलं. मी जाते म्हणून सोयराबाई थांबल्या. राजा नजीक गेले. त्यांनी सोयराबाईंच्या खांद्यावरती हात ठेवला आणि ते म्हणाल, राणी साहेबा, काही हवं का? कसं सांगावं तेच कळत नाही. उतरेला अतर चांगली मिळतात म्हणे, सवड झाली तर आणावीत. राजा हसलं. ते हसल्याने दचकून सोयराबाईंनी विचारलं, माझं काही चुकलं का? छे, मुळीच नाही. राजा गडबडीनं म्हणाल, आपलं काम करण्यात आम्हाला आनंद वाटेल. पहा विसराल? आम्ही मुळीच विसरणार नाही. आमच्या साऱ्या प्रवासात एवढं एकच सुगंधी काम आहे, ते कसं विसरणार? सोयराबाई लाजल्या आणि शेणात महालाबाहेर गेल्या. राजांचं उसणं हास्य जागच्या जागी विरून गेलं. दप्तरीची निर्वानिर्व करून झोपायला जाण्यास खूप उशीर झाला आणि दिवसाच्या श्रमाने थकलेला राजा आपल्या महाली आलं. समयात तेवत होत्या, काही वाती विझल्या होत्या आणि राजांच्या डोळ्यावर झोप तिष्ठत होती. राजा पलंगाकडे जात होतं. राजांच्या पलंगाजवळ कोणीतरी बसलं होतं. राजांनी जवळ जाताच ओळखलं. कोण? राजांनी विचारलं. पुतळा. पुतळाबाई उभे राहिल्या. राजा जवळ गेलं. पुतळाबाईंचा चेहरा आपल्याकडे वळी ते म्हणाल, पुतळा, काय झालं? पुतळाबाईंना हुंदका फुटला. त्यांचे सारे अंग गदगदत होतं. राजांनी पुतळाबाईंना जवळ घेतलं. राजांचा हात पाठीवरून फिरत होता. राजा म्हणाला, वेडी का तू? पुस डोळे, आम्ही परत येऊ, काळजी करू नको. पुतळाबाईंनी डोळे पुसले. राजा म्हणाला, पुतळा, मी उद्या निघणार, तू भेटशील. बरं झालं, मला विचारायचं होतं काय तुझ्यासाठी काय आणू? आणाल? पुतळाबाईंनी विचारलं. हो सांग ना, माझी शपथ.
अरे तुझी शपथ, आता तर झालं ना? राजा पुतळाबाईंच्याकडे पाहत होतं. पुतळाबाईंची नजर उंचावली. राजा म्हणाला, सांगा ना, आपण सुखरूप यावं. एवढं बोलून पुतळाबाईंनी हुंदका ठेवला. राजा सुन्न झाले. म्हणाले, अरे फार कठीण काम सांगितलंच पुतळा. ठीक आहे, आम्ही जरूर ते पार पाडू, पण त्यालाही अट आहे. पुतळाबाईंनी चमकून वर पाहिलं. राजा हसत म्हणाले, रडायचं नाही, उपवास तर मुळीच करायचे नाही, काहीतरीच वा काहीतरीच कसं? आम्ही शब्द पाळण्यासाठी यायचं तेव्हा आपलं माणूस तरी दिसायला हवं ना. काही धाड होत नाही मला, पुतळाबाई म्हणाल्या. जाते मी, रात्र फार झाली. दर्शन घेण्यासाठी थांबलं होतं. पुतळाबाई वळल्या. राजांनी हाक मारली, पुतळाजी. पुतळा वळला. एक काम करशील? आज्ञा. राजांचा आवाज घोगरा बनला. ते म्हणाले, मासाहेबांचं वय झालं, थकल्यात त्या, त्यांना सांभाळायला धीर द्यायला कुणीतरी हवं. तू त्यांना जप, तुझ्यामुळे मी निश्चिंत राहीन. करशील? अहो एवढा विश्वास टाकला, सोनं झालं माझं. पुतळाबाईंना पुढं बोलले ना. त्यांनी क्षणभर राजांच्याकडे पाहिलं. त्या झडकन निघून गेल्या. समयच्या उजळ्यात दिसलेल्या त्या नेत्रांच्या दर्शनानं राजांना केवढा धीर आला. तेच आठवीत राजा झोपी गेलं. पहाटे स्नान आटपून पूजा करून राजा महालात आलं. मनोहरी तिथे उभी होती. राजांनी सांगितलं, मनोहरी, अरे देव देवाच्या पोटीत देवाच्या पेटीत माझं पूजेचं स्फटिकलिंग ठेव. मनोहरीने देवाऱ्यातलं स्फटिकलिंग उचललं आणि राजांच्या पूजेच्या पेटीत ठेवलं. राजा कुठे गेली तर त्यांच्याबरोबर ते लिंग सदैव असे. मनोहरीने पेटी बंद केली. राजांनी विचारलं, मनोहरी सामान गेलं? जी, सगळं सामान पहाटे गडाखाली गेलं. मी जाऊ? हो. मनोहरी पुढे आली. चटकन तिनं राजांचं पाय शिवलं. नकळत राजांचा हात क्षणभर तिच्या मस्तकावर विसावला. मनोहरी उभी राहिली. तिचा अश्रूंनी भरलेले डोळे पाहताच राजा म्हणाला, अरे काळजी करू नको म्हणू, आम्ही सुखरूपपणे परत येऊ. तुझ्यासारख्या आसराप जीवाची आशा वाया जायची नाही. मासाहेबांना जपा. राजा महालातून खाली आलं. संभाजीराजे जिजाऊ साहेबांच्या मारी हजर होतं. दागिन्यांनी सजलेलं. राजा बोललं, शाही दरबारचा थाट दिसतो खरा. बाळराजांचा हात धरून राजा देव्हाऱ्याजवळ गेलं. जमिनीला मस्तक टेकून दोघं पाया पडलं. राजा मासाहेबांच्या जवळ आलं. परत त्यांचं मन भारावलं. जिजाऊ साहेबांच्या घायाळ नजरेनं पाहत होत्या. काही न बोलता राजांनी मासाहेबांच्या पायावर मस्तक टेकवलं. उठत असताना ते जिजाऊ साहेबांच्या कुशीत ओढलं गेलं. शिवबा, जिजाऊ साहेबा उद्गारल्या. राजा कष्टानं मिठीत मोकळं झालं. मासाहेब चिंता करू नका, आम्ही परत येऊ. बोलून चालून शत्रुघरात आम्ही जातो आहोत. अनेक बातम्या उठतील, पण त्यांनी घाबरे होऊ नका, धीर घालू नका, सांभाळा, पोराला जपा, काळजी करू नका मासाहेब. राजांनी सर्वांवरून नजर फिरवली आणि राजा म्हणाले, येतो आम्ही. राजा वळणार तो जिजाऊ साहेबा म्हणाला, राजा थांबा. जिजाऊ साहेबांनी शाल आणली, राजांच्या हाती दिली. हे काय शाल कशाला? राजा, बाळराजे माझ्याजवळ झोपतात ना, त्यांची ही शाल. पण उकाडा असणार.
या शालीखेरीज बाळराजांना चांगली झोप येत नाही. राजांनी शाल घेतली आणि बाळराजांच्या सह ते महाला बाहेर पडले. राजे परमुलखात आणि पहिल्यांदाच दिल्लीकडे मात्र जाणार होते आणि ते देखील औरंगजेबासारख्या धूर्त राजकारण्यांच्या घरट्यात जाणार होते. सर्व काही स्वराज्याची अवघे राहिलेले बारा किल्ले काही ते मुलूक सर्व काही गडकऱ्यांना आणि आपल्या विश्वासू माणसांना सर्वांना मात्र सांगितलं. सर्व काही व्यवस्था लावली. तेव्हाच राजे कुठं स्वराज्याच्या बाहेर पडले आणि मार्गस्थ व्हायला लागले. जय भवानी, जय शिवराय.